नमस्ते. गोपाल कृष्ण भगवान की, सिया बलरामचंद्र की जय. जय रघुवीर समर्थ. पुढे 2 दिवस आपल्याला रामकथा वगैरे ऐकायला मिळणारच आहे, पण मी 7व्या अवतारापासून सुरुवात करतो. भगवान गोपाल कृष्णानं आपल्या सद्भक्तांच्या अंगामध्ये अभिमानरूपी माया संचारल्यानंतर त्या मायेला दूर करण्याकरता काय नाटक केलं एवढं आपल्या पुढे ठेवतो. आख्यान मोठा आहे, पण तरी सुद्धा प्रयत्न करतोय. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर कौरव आणि पांडवांचं घनघोर युद्ध चाललेलं आहे. श्रीकृष्ण शिष्टाई वाया गेली, ऐकलं नाही, युद्धाला प्रारंभ झाला. शस्त्राला शस्त्र भिडली आहेत, अस्त्राला अस्त्र भिडली आहेत, हाडा मांसा रक्ताचा चिखल त्या ठिकाणी चाललेला आहे. रणिझणी झुंजार झुंजार, रणिझणी झुंजार झुंजार, रणिझणी झुंजार झुंजार, रणिझणी. रणिझणी झुंजार झुंजार चालले घोर महायुद्ध, चालले घोर महायुद्ध. रणिझणी झुंजार झुंजार, रणिझणी झुंजार झुंजार, रणिझणी झुंजार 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 झुंजार. अर्जुनाच्या रथावर भगवान गोपाल कृष्ण सारथ्य कर्म करण्याकरता तुंबळ युद्ध झालं आणि त्या ठिकाणी संपूर्ण कौरवशाहीचा नायनाट झाला. धर्मराजांना गादी झाली, सगळीकडे आनंदी आनंदोत्सवाला प्रारंभ झाला. मनासारखा राजा मिळाला म्हणून लोक खुश झालेले. मनासारखा राजा गादीवर आल्यानंतर आपल्यालाही आनंद होतो का नाही? जो धर्माची बाजू घेणार आहे, जो धर्मानं वागणार आहे, तो आपल्या स्थानावर बसल्यानंतर आपल्याला हायसं वाटतं, चला आमच्या बाजूनं कोणीतरी आहेत. पण हजारो रावणही भोवताला आहेत ना.
पण परमेश्वराला बल देण्याकरता भक्त सुद्धा त्यावेळेला वानर रूपानं आलीत. आपणही आपलं रूप धारण करून गेलं पाहिजे. ठीक आहे, मी काही कुठल्या पक्षाचा वगैरे नाही बरं का. पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण. राजकारण आलंच पाहिजे, पण ते किती आलं पाहिजे. पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण सर्व विषयी. किती बोलायचं? मोजकं बोलायचं. कारण आजकाल असं आहे, सत्य बोलता येत नाही. सत्य जर बोललं, सत्यम जनविरोधाय असत्यम मनोरंजनम, ही स्थिती आहे. जाऊ दे, आपल्याला विषय बाजूला न्यायचा नाही. धर्मराजाला गादी झाली, आनंदाचं उधाण, जिकडे तिकडे समारंभ व्हायला लागलेत बघा. मनासारखा राजा. आणि चौका चौकामध्ये, गावागावामध्ये गोष्टी व्हायला लागल्या की हे एवढं मोठं तुंबळ युद्ध कुणामुळे जिंकलं, कोण आहे याचे मुख्य सूत्रधार की ज्यांच्यामुळे या युद्धाला बळकटी आली आणि आपल्या बाजूला हे युद्ध ओढून आणलं, विजयश्री ओढून आणली, असे कोण आहेत? मग दोघांचं नाव घेतले लोकांनी. म्हटलं भीमार्जुनांची जर जोडी नसती तर धर्मराजाला गादी होणं शक्य नव्हतं. म्हणून काही लोकांनी ठरवलं की बास यांचे सत्कार करायचे. मग गावागावामध्ये मंडप स्थापन व्हायला लागले. सत्कार मूर्तींकरता हार, शाल, श्रीफळ. आता हे सांगावंच लागेल ना, तेव्हाच ते सत्कारासारखं वाटेल. सगळी तयारी, मग या दोघांना त्यावर बसवायचं मंचावर, तासनतास यांच्याबद्दल बोलायचं, सत्कार व्हायचे. सुरुवातीला यांनी सांगावं, अरे काय सत्कार करता तुम्ही?